दोंडाईचा शहरात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रवादीचे जिल्हा युवक उपाध्यक्ष दीपक गिरासे आणि तालुका अध्यक्ष दीपकराव जगताप यांच्या पुढाकाराने उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळवाटप करण्यात आले. तर स्वर्गीय खंडू पाटील मतिमंद विद्यालयातील विद्यार्थ्यांना लाडू वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटवण्यात आलं. या उपक्रमाच्या माध्यमातून रुग्ण आणि अंध अपंग विद्यार्थ्यांना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करण्यात आला. समाजात या उपक्रमाचे कौतुक होत असून विद्यार्थ्यांसाठी ही प्रेरणादायक बाब ठरली. कार्यक्रमाला महायुतीचे अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश चिटणीस पूजा खडसे, भाजप महिला जिल्हा अध्यक्षा चंद्रकला सिसोदिया, राष्ट्रवादीचे उपसरपंच माधव देवरे, खंडू पाटील मतिमंद विद्यालयाचे अध्यक्ष पाटील सर, तालुका संघटक निलेश देसले, तसेच दरबार गिरासे, राहुल कोळी, गोपाल कोळी, अण्णा कोळी, कैलास राजपूत, विकास बागुल, अमोल साळवे यांचा यावेळी समावेश होता. या कार्यक्रमात राष्ट्रवादी आणि महायुतीचे असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. जयदीप I T I कॉलेजचे विद्यार्थी देखील यावेळी उपस्थित होते.
आज बावीस जुलै या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब यांचा दोघींचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज या दोंडाईच्या शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय येथे वाढदिवसाच्या माध्यमातून आज कुठेतरी एक रुग्णसेवा व्हावी या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथं उपस्थित झालेत. या सर्वांच्या हस्ते आज फल वाटपचा कार्यक्रम रुग्णांना झाला. तरी महाराष्ट्राचे दोघेही दमदार नेते यांचं कायम रुग्णसेवा असेल, देशसेवा असेल, राज्यसेवा असेल, कायम तत्पर असतात. आज खऱ्या अर्थाने या दोघींचा वाढदिवस आम्ही ठरवलं होतं महायु विकास महायुतीच्या हिशोबाने सर्व पदाधिकाऱ्यांनी की बुवा आपण या दोघी वाढदिवसाचे औचित्य साधून या दोंडाईच्या शहरामध्ये उपरुग्ण जिल्ह्याला येथे आपण फलवाटप कार्यक्रम करावा. त्यानंतर आपण पुढील कार्यक्रम जो आहे तो अपंग आणि अंध जे विद्यार्थ्यांची मतिमंद विद्यालय आहे दोंडाईच्यामध्ये, तिथं अल्पवराचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला आहे. तरी मी आज या दोघी नेत्यांना संपूर्ण महायुतीच्या हिशोबाने सर्व पदाधिकाऱ्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
The police news bureau, Dondaicha.